तर ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्यासह आणखी तिघांची राज्यसभेवर नियुक्ती झालेली आहे. माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन श्रृंगला राज्यसभेवर शिक्षणतज्ज्ञ म्हणून गेलेले आहेत. तर शिक्षणतज्ज्ञ सी. सदानंद मास्ते हे सुद्धा या यादीत समाविष्ट आहेत. ते सुद्धा विशेष नियुक्त खासदार म्हणून जाणार आहेत आणि शिक्षणतज्ज्ञ मीनाक्षी जैन यांची सुद्धा निवड करण्यात आलेली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राज्यसभेसाठी 4 सदस्यांना नामनिर्देशित केलेलं आहे. यामध्ये 26/11च्या Mumbai हल्ल्यासह अनेक चर्चित खटले लढवणारे सरकारी वकील उज्ज्वल निकम, केरळमधील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि शिक्षणतज्ज्ञ सी. सदानंद मास्तर आणि माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन श्रृंगला यांची सुद्धा वर्णी लागलेली आहे आणि प्रसिद्ध इतिहासकार आणि शिक्षणतज्ज्ञ मीनाक्षी जैन यांचा सुद्धा समावेश आहे. राष्ट्रपती यांनी विशेष अधिकारांचा वापर करून या चौघांना खासदारकी नामनिर्देशित केली आहे. तर आपण पाहतोय की उज्ज्वल निकम यांच्यासह चौघांची वर्णी लागलेली आहे आणि चौघांना राष्ट्रपती नामनिर्देशित खासदार म्हणून नियुक्त करण्यात आलेला आहे. तर सदानंद मास्तर हे जे शिक्षणतज्ज्ञ आहेत केरळ इथली, त्यांची सुद्धा यात नियुक्ती झालेली आहे. त्यांच्याविषयी थोडंसं जाणून घेऊयात. केरळमधील शिक्षणतज्ज्ञ आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून सदानंद मास्तर प्रसिद्ध आहेत. सामाजिक कार्य तसंच शिक्षण क्षेत्रातलं महत्त्वपूर्ण योगदान सदानंद मास्तर यांनी दिलेलं आहे. तर शिक्षणाच्या प्रसारासाठी अथक परिश्रम सदानंद मास्तर यांनी घेतलेले आहेत. CPIMच्या कार्यकर्त्यांनी त्यांचे दोन्ही पाय कापले होते. तर भाजपकडून कुथू परंबामधून निवडणुकीच्या रिंगणात ते होते, मात्र पराभूत ते झाले. तर हर्षवर्धन श्रृंगला यांची सुद्धा नियुक्ती करण्यात आलेली आहे. पश्चिम बंगालच्या दार्जिलिंगचे ते रहिवासी आहेत श्रृंगला आणि भारताचे माजी परराष्ट्र सचिव म्हणून सुद्धा हर्षवर्धन श्रृंगला यांनी काम पाहिलेलं आहे. अमेरिका, युनायटेड किंगडम, थायलंडमध्ये राजदूत म्हणून भारताचे त्यांनी काम पाहिलेलं आहे. तर आंतरराष्ट्रीय मंचावर प्रभावीपणे भारताची भूमिका हर्षवर्धन श्रृंगला यांनी मांडली. तर मीनाक्षी जैन या प्रख्यात इतिहासकार आणि प्राध्यापिका आहेत. इतिहास आणि संस्कृतीचा अभ्यासात मीनाक्षी जैन यांचं मोलाचं योगदान आहे. भारतीय इतिहास संशोधन परिषदेच्या मीनाक्षी जैन या माजी सदस्या सुद्धा राहिलेल्या आहेत. प्राचीन मध्ययुगीन इतिहासावर अनेक पुस्तकं मीनाक्षी जैन यांची प्रसिद्ध झालेली आहेत.